मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
महाराष्ट्रात एमबीए आणि वास्तुविशारद या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत सीईटी सेलकडून वाढवण्यात आलेली आहे. 23 ऑक्टोबर 2024 पर्यंत एमबीएची प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे. अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेने तंत्रशिक्षणाअंतर्गत येणाऱ्या विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढवली आहे. यामध्ये प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष लॅटरल प्रवेशाची ही मुदतवाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे. संस्थात्मक स्तरावर कॅप थिअरीनंतर रिक्त राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय वर्ष एमबीए अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता 23 ऑक्टोबरपर्यंत राबवली जाणार आहे. महायुती सरकारमुळे विद्यार्थ्यांना हा मोठा दिलासा मिळालेला आहे.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.